अवधूत चिंतन श्री gurudevdatta Shri swamisamartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपण सर्वच जण खूप मेहनत घेत असतो, खूप कष्ट घेत असतो, प्रयत्नही करत असतो की का तर आपलं आयुष्य हे सुख समृद्धीकारक व्हावं, आपल्या आयुष्यामध्ये लक्ष्मी मातेचा आशीर्वाद असावा. कारण की कसं आहे, खरं म्हणजे खरं सत्य सांगते मी तुम्हाला की आपण जी काही धावपळ करतो आहे, जी काही काबाड कष्ट करतो आहे, जी काही मेहनत घेतो आहे, जे काही आपले म्हणजे प्रपंच प्रपंच चालवण्यासाठी, आपला संसार चालवण्यासाठी, कुठल्याही गोष्टीसाठी फक्त एक गोष्ट महत्त्वाची असते, ती म्हणजे पैसा. पैसा पैसा असल्याशिवाय कोणाचंही काहीही होणार नाही आहे. अक्षरशः कोणी कोणाला किंमत सुद्धा देत नाही आजच्या आजकालच्या जगामध्ये पैसा नसेल तर. म्हणून सांगते की आपण जी काही धावपळ करतोय, जी काही कष्ट करतोय, जे काही काबाड कष्ट करतोय, जी काही म्हणजे सकाळी उठून कामाला जातो ते रात्री उशिरापर्यंत आपण काम करतोय, मेहनत घेतो आहे, पळतो आहे अक्षरशः, कशासाठी तर आपण आपल्या आयुष्यात सुख समृद्धीकारक व्हावं, आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या सुखसुविधा असाव्या, आपला भविष्यकाळ हा अतिशय उज्ज्वल व्हावा, यासाठी आपल्या घरातले जे काही लहान मुलं आहेत, आपले जे काही आपली जे काही फॅमिली आहे त्यांनी सदैव म्हणजे सुखी असावं, आनंदी असावं. त्यांचे जे काही गरजा आहेत त्या गरजा सगळ्या भागवण्यासाठी एक पुरुष धावपळ करत असतो, दिवस रात्र धावपळ करत असतो. असं नाही म्हणेल की पुरुषच, कारण की स्त्रिया सुद्धा आज त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत, बाहेर पडत आहेत प्रत्येक ठिकाणी. का म्हणजे आजकाल स्त्रिया पण सुद्धा मागे नाही आहेत. पण ही कशासाठी करत आहात, पुरुष आणि स्त्रिया जे कोणी असतील हेच कशासाठी तुम्ही करत आहात तर तुम्ही आपलं आयुष्य सुखकर व्हावं, सुख समृद्धीकारक व्हावं, आरामदायक असावं, अशासाठी तुम्ही ही सगळी धावपळ करत आहात, पैसा कमवत आहात. कारण की पैशाशिवाय पर्यायच नाही आहे. आणि त्याच्याशिवाय सांगेल की पैसा म्हणजे काबाड कष्ट तर करायचीच आहे, मेहनत पण करायचीच आहे. पण मी एक सांगेल की ही जी धावपळ करत आहात, काही काही जणांच्या नशिबी म्हणजे ह्या प्रयत्नांचं यश मिळतं सुद्धा, त्यांच्या पदरात यश पडतं सुद्धा. पण काही काही अशाही व्यक्ती आहेत ज्या खूप हताश झाल्या आहेत अक्षरशः, खूप म्हणजे अक्षरशः म्हणतात ना की सकाळी उठून धावपळ करून, कामं करून, काबाड कष्ट करून सुद्धा त्यांना पाहिजे तशी म्हणजे म्हणतात ना लक्ष्मी प्राप्ती होत नाही आहे किंवा आर्थिक समस्या त्यांच्या वाढत चालल्या आहेत किंवा ते म्हणजे स्वामींची सेवा पण करत आहेत, अकरा माळी जप करत आहात, म्हणजे स्वामींच्या सारामध्ये तीन अध्याय रोज वाचत आहेत, एक माळ गायत्री मंत्र करत आहात, म्हणजे अध्यात्म पण करत आहेत आणि मेहनत पण घेत आहेत, पण तरी सुद्धा त्यांचे आर्थिक प्रॉब्लेम्स जे काही आहेत किंवा त्यांच्या घरातून गरिबी जी आपण म्हणतो आहेत ती गरिबी जात नाही आहे किंवा एक प्रकारची तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेशच होत नाही आहे, माता लक्ष्मीचा आशीर्वादच तुम्हाला मिळत नाही आहे, तुमच्या घरावरती येत नाही आहे. तर अशा वेळेस आपल्याला काय करायला हवं? म्हणजे खूप लोकांचा प्रश्न आहे की मी अध्यात्म पण करतो आहे, मेहनत पण घेतो आहे, प्रामाणिक आहे, माझ्या कामामध्ये सगळ्या गोष्टी करतो आहे, कोणाचं मी वाईट करत नाही, कोणाला कोण वाईट चिंतत सुद्धा नाही, कोणाच्या वाटी जात नाही, कोणाला त्रास देत नाही. असं खूप लोकांना वाटत असतं की मी एक सरळ नाकासमोर चालणारी व्यक्ती आहे आणि मेहनत करते आणि अध्यात्म पण करते आणि स्वामींची सेवा पण करते, सगळ्या गोष्टी करते, पारणं सुद्धा करते, पण तरी सुद्धा माझे आर्थिक प्रॉब्लेम्स का मिट सुटत नाही आहेत किंवा माझ्या म्हणजे घरामध्ये लक्ष्मी येते पण ती महिना अखेरीसपर्यंत घरात टिकतच नाही. अचानक काहीतरी दवाखाना उद्भवतो, अचानक काहीतरी आजार पण येतं, काहीतरी अशी गोष्ट घडते जेणेकरून खर्च खर्च खर्चच होतो आहे. म्हणजे घरामध्ये सेव्हिंग हा प्रकार होतच नाही आहे. माता लक्ष्मी म्हणजे म्हणतो ना आपण की लक्ष्मीची जी आपण जी काही मार्ग असतात लक्ष्मी प्राप्तीचे मार्गच मोकळे होत नाही आहेत, कर्ज वाढत चाललं आहे डोक्यावरती. मग हे असं का होत आहे? खूप लोकांना प्रश्न पडतो. मग अशाने अक्षरशः वैतागून काही काही जण तर म्हणजे अध्यात्म सोडून देतात, नको ते अध्यात्म, काही देव काय का करत नाही आपल्यासाठी, असं खूप लोकांचं मत होऊन जातं. किंवा जेव्हा ते मेहनत पण करतायत, प्रामाणिक पण आहेत कोणाच्या म्हणजे अध्यात्मामध्ये आणि काबाड कष्ट करून अध्यात्म पण करत आहेत, सगळ्या गोष्टी करत आहेत, पण तरी सुद्धा त्यांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे तो वाढतच चालला आहे. आणि घरामध्ये असेही काही प्रॉब्लेम्स आहेत असेही काही प्रॉब्लेम्स आहेत की जेणे वैतागलेले आहेत अक्षरशः. म्हणजे प्रॉब्लेम्स म्हणजे तुम्हाला सांगायलाच नको की अक्षरशः संसारामध्ये काय प्रॉब्लेम्स असतात. अक्षरशः आजकालच्या नवीन पिढीमध्ये खूप गोष्ट पाहण्यामध्ये येते ती म्हणजे संतती प्राप्ती खूप लोकांना होत नाही आहे. मग अक्षरशः त्याच्यानुसार त्याच्यामध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम्स येत आहेत, मेडिकल ट्रीटमेंट घेऊन सुद्धा प्रॉब्लेम येत आहेत. म्हणजे त्यांना ते म्हणजे आई होण्याचं भाग्य त्या काही ताईंना लाभत नाही आहे. घरामध्ये शुभ कार्य घडत नाही आहे, ते म्हणजेच काय तर मुला मुलींची लग्न जमत नाही आहेत. अक्षरशः वेल एज्युकेटेड मुलं घरामध्ये बसलेले आहेत, वय उलटून चाललेलं आहे. अक्षरशः मी सांगत नाही, माझ्या म्हणजे आता मी एक दोन दिवसापूर्वीच आमच्या शेजारी काकू आहे, त्यांनी मला सांगितलेलं की अक्षरशः मुलांना मुलांचं तीस पस्तीशी उलटून चालली आहे, पण तरी सुद्धा त्यांना मुली भेटत नाही. त्यांची फॅमिली अक्षरशः त्यांची आई, मुलांच्या आई सुद्धा अक्षरशः वैतागलेले आहेत, रडकुंडी आलेले आहेत की मुलांचं लग्न जमत नाही आहे, वय उलटून चाललं आहे. असेही काही प्रॉब्लेम्स आहेत. असं नाही की अशिक्षित मुलगा आहे म्हणून लग्न जमत नाही, वेल एज्युकेटेड आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, फ्लॅट आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, घर आहेत सगळ्या, पण तरीही सुद्धा त्यांचे लग्न जमत नाहीत, असेही काही प्रॉब्लेम्स आहेत. त्यानंतर सुद्धा सांगेन तुम्हाला की बाई अशी काही घरं आहेत की ज्यांच्या घरामध्ये लाख लाख दीड दीड लाख पेमेंट आहेत, घरामध्ये व्यक्तीला पेमेंट आहे, पण महिना अखेरीसपर्यंत अक्षरशः क्रेडिट कार्ड मारायची वेळ येते त्यांच्यावरती, कर्ज उचलायची वेळ येते, व्याजाने म्हणजे उधारीवर त्यांना गोष्ट करायची वेळ येते. अक्षरशः एवढे हप्ते करून ठेवलेले असतात की ते फेडता फेडताच नाके नऊ येतात आणि अक्षरशः दीड लाख काय दोन लाख सुद्धा तुम्हाला पेमेंट पुरत नसेल तर काय करायचं, अशी काही कंडिशन्स आहेत. म्हणजे आहे तर लक्ष्मीचा त्यांना उपभोग घेता येत नाही आहे. तर अशी काही समस्या आहेत. नंतर काही काही घरामध्ये आजार पण आहेत जे अक्षरशः म्हणजे की एक व्यक्ती झाली की दुसरी व्यक्ती आजारी पडते, झाली की दुसरी व्यक्ती आजारी पडते, म्हणजे कंटिन्यू चालूच आहे या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी चालू असल्यामुळे काय होतं की बा आपल्या घरामध्ये मी एक प्रकारे सांगेल की तुम्ही जर या सगळ्या गोष्टींना वैतागलेले आहात, सांसारिक जे काही समस्या आहेत त्या वैतागलेले आहात, किंवा तुमच्या घरामधून गरिबी जातच नाही आहे, गरिबी जातच नाही आहे, डोक्यावरचं कर्जच तुमचं फिटत नाही आहे, तर मी एकच समस्या त्याच्यावरती एक आणि प्रभावशालीच उपाय सांगेल जो मी सुद्धा करते आहे, मी सुद्धा करते आहे. आता मला वाटते जेमतेम आता मला जेव्हापासून कळालं आहे ती सेवा तेव्हापासून मी करते आहे. दोन ते तीन वर्ष झाले असतील. ती सेवा मी रोज करते आहे, न चुकता करते आहे. काही कठीण समस्या सेवा नाही आहे. सेवा म्हणणार नाही, उपाय. उपाय म्हणलं की काहीच सेवा पण म्हणा, उपाय पण म्हणा, चालेल, दोन्ही म्हणा, काही हरकत नाही. आपल्या केंद्राप्रमाणेच ती सांगितलेली उपाय आणि सेवा आहे, ती प्रत्येकाने करावी. मी अशी आवर्जून म्हणजे तुम्हाला विनंती करेल. कारण की काय आहे, तुम्ही स्वतः जर कंटिन्यू दोन ते तीन किंवा सहा महिने कंटिन्यू करा, बघा तुम्हाला स्वतःला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. आता ती सेवा काय, उपाय आहे, उपाय काय आहे ते सांगायला सुरुवात करते. तर मंडळींनो, तुम्हाला सगळ्या समस्या कळायला असतीलच की आपल्या आयुष्यातून गरिबी, आपल्या आयुष्यातून कर्जबाजारीपणा हा आणि इतर ज्या काही गोष्टी, इतर ज्या काही समस्या आहेत त्या जर सगळ्या सुटाव्या असं जर वाटत असेल तर आवर्जून मी जी काही सेवा उपाय सांगणार ते आवर्जून करा. आजपासूनच, जेव्हा ज्या क्षणापासून तुम्हाला कळलं आहे त्या क्षणापासून तुम्ही ती सेवा आणि उपाय करायला सुरुवात करा. बघा, तुम्हाला प्रत्येक, मी सांगेल की घरातले प्रत्येक हा जो उपाय आहे, सेवा आहे, ती घरातली प्रत्येक व्यक्ती करू शकते. पुरुष असेल, स्त्री असेल किंवा घरातले मोठे जे काही जाणकार मुलं आहेत चांगले, ते म्हणजे ज्यांना लिहिता वाचता सगळे जे मुलं आहेत वयात आले, ते मुलं सुद्धा ही सेवा उपाय करू शकतात. जर घरामध्ये आई नाही आहे, कामाला गेली, बाहेर गेली आहे, तर मुलं पण करू शकतात. घरात मिस्टर नसेल तर आई आई सुद्धा करू शकते. म्हणजे सगळेच घरातले मेंबर्स ही सेवा उपाय करू शकतात जर कोणी नसेल तर. पण घरातल्या कुलस्त्रीने आवर्जून ही पाच कामे करायचीच आहेत. पाच कामे, पाच उपाय, म्हणजे पाच कामे आहेत जे उपाय आहे, प्रभावशाली उपाय आहे, आपल्या परमपूज्य gurumauli नी सांगितलेला उपाय आहे, जो स्वतः मी करते, त्यामुळे तुम्ही सुद्धा करा आणि अनुभूती घ्या. मी स्वतः अनुभूती घेतलेली आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी आज करत आहे. कारण की हा प्रश्न खूप लोकांच्या आयुष्यामध्ये भेडसावतो आहे की आमच्या आयुष्यातून गरिबी कधी निघून जाणार, आम्ही मेहनत घेतो आहे, सगळ्या गोष्टी करतोय, पण नशिबाची साथ लाभत नाही आहे, घरामध्ये पैसा टिकत नाही आहे. खूप लोकांचा प्रश्न आहे, खूप लोकांचा. नाही नाही ते घरामध्ये कारण निघतात की अक्षरशः पैसा घरामध्ये टिकतच नाही, कर्ज वाढतच चाललं आहे, महागाई आता एवढी वाढली आहे की अक्षरशः लोकांना म्हणजे सांगेल की बा पैसा पुरतच नाही आहे. पण अशाही काही गोष्टी आहेत, अशाही काही घरं आहेत की ज्याच्यामध्ये छोटंसं उत्पन्न आहे, छोटंसं उत्पन्न आहे, पण घरातले व्यक्ती समाधानी आहेत आणि आनंदी आहेत. भले जॉईंट फॅमिली, तुम्ही दोघं जण राहतात घरामध्ये, पण पैसा पुरत नसेल आणि घरात दुसऱ्या त्या आणि दुसऱ्या घरामध्ये चार ते पाच व्यक्ती आहेत, पण त्या घरामध्ये उत्पन्न पण कमी आहे, पण ती घरामध्ये व्यक्ती सगळे आनंदी आहेत, समाधानी आहेत, सुखी आहेत. तर त्याचं काय कारण असेल तेच मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुमचंही काही ज्यांचं काही चुकतं आहे ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. तर मी एक सांगेल तुम्हाला की मंडळींनो, आपण ज्यावेळेस आपला जन्म होतो या पृथ्वीतलावरती, आपला ज्यावेळेस जन्म होतो त्यावेळेस प्रत्येक जन्माला येणारा जो जीव असतो तो येताना काहीतरी ऋण घेऊन येत असतो. ऋण म्हणजे काय? कर्ज. येताना पाच प्रकारची कर्ज तो डोक्यावर घेऊन जन्माला येत असतो. आणि ती जर कर्ज फिटली नाही ना तर आयुष्यामध्ये कुठल्याही मार्गामध्ये, कुठल्याही क्षेत्रामध्ये, कुठलीही गोष्ट असू दे, सांसारिक, प्रापंचिक, सामाजिक, कुठल्याही असू दे, व्यावहारिक, कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारची तुमची समस्या असू दे, ती त्या क्षेत्रामध्ये तुमची कधीही प्रगती होणार नाही. तुम्ही कितीही मेहनत घ्या, कितीही पळा, पैशाच्या मागे कितीही पळा, कितीही काही करा, भलेही तुम्ही दीड दीड दोन दोन लाख रुपये घरामध्ये पेमेंट घेऊन या, पण तो पण महिना एक अखेरीसपर्यंत तुमच्या घरामध्ये टिकणार नाही. त्याच्या मागे काय आहे तर ती पाच प्रकारची कर्ज आहे जी प्रत्येक व्यक्ती माझ्यापासून तुमच्या सगळेजण ती पाच प्रकारची कर्ज जन्माला येतानाच आपण ज्यावेळेस ती डोक्यावर घेऊन येत असतो आणि आपला जन्म त्याच्यासाठीच झालेला असतो. आपला जन्म का झाला आहे की आपल्या मागच्या जन्मामध्ये आपला जो काही प्रारब्ध आहे, आपण त्याच्यामध्ये जी काही म्हणजे कोणाची वैर केला, कोणाची वैर घेतलं असेल, कोणाची हत्या केली असेल, कोणाला त्रास दिला असेल, कोणाचा छळ केला असेल, कोणाला खूप लुबाडलं असेल, काहीतरी चोऱ्या माऱ्या, काहीतरी हत्या आपल्यातून आपल्याला माहिती नाही की आपला मागचा जन्म काय होता, आपण कोणती व्यक्ती होतो माहिती नाही आहे, काय पापं केली मागच्या जन्मात ते माहिती नाही आहे. त्यामुळे पूर्वज म्हणजे जन्माला येणारी प्रत्येक व्यक्ती ही मागच्या जन्मीचे पाच ऋण डोक्यावर घेऊनच जन्माला येत असते आणि ते जन्मा ते पाच कर्ज फेडण्यासाठीच हा आपला जन्म झालेला असतो. उगीच आपला जन्म झालेला नाही आहे. देवा म्हणजे देवतांनी काय आपल्याला उगाच जन्माला घालत चाललेले असं नाही. आपली डोक्यावरती पाच प्रकारची ऋणं आहेत, त्या ऋणातून ज्यावेळेस आपण पूर्णपणे मुक्त होऊन जाऊ त्यावेळेस आपल्याला मोक्ष मिळणार आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे सांगेल की आवर्जून तुम्हाला जर प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करायची आहे, तुमच्या घरामध्ये जर घरातली जर गरिबी हटवून टाकायची आहे पूर्णपणे कायमस्वरूपाची, समाधानकारक आयुष्य जगायचं आहे, सुख समृद्धीकारक आयुष्य जगायचं आहे, तर ही पाच कामं प्रत्येक घरातल्या व्यक्तींनी करायची आहे म्हणजे आहे आवर्जून. ते म्हणजे काय, आता मी सांगेल की घरा म्हणजे जन्माला आलेली व्यक्ती ही पाच प्रकारचे कोणते ऋण कर्ज घेऊन डोक्यात ते तुम्हाला ते कर्ज सांगते ते काय आहे ते. ते म्हणजे सर्वप्रथम आहे ते दे, तुम्हाला देव ऋण, देव ऋण तुमच्या डोक्यावरती असतो, ऋषी ऋण असतो, मनुष्य ऋण असतो, भूत ऋण असतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला देव ऋण म्हणजे देव ऋण असतो, म्हणजे पितृ ऋण, सॉरी पितृ ऋण असतो. तर अशा प्रकारची पाच ऋण आहेत. देव ऋण, पितृ ऋण, ऋषी ऋण, मनुष्य ऋण, भूत ऋण, ही पाच प्रकारची ऋण तुम्ही जन्माला येतानाच डोक्यावर घेऊन आलेले आहात, हे तुम्हाला सुद्धा कल्पना नाही आहे. आणि त्याच्यातून मुक्त होण्यासाठीच तुमचा हा जन्म झालेला आहे. आणि त्याच्यातून तुम्ही मुक्त होण्यासाठी जर काही केलेच नाही, काही उपायच केले नाही, तर तुमचं खरं सांगते तुमचे मागच्या जन्मीचे जे काही तुमचं प्रारब्ध आहे, वाईट प्रारब्ध असेल, काही तुम्ही त्रास कोणाला दिला असेल, जे काही म्हणतो तुम्हाला जे काही वाईट गोष्टी तुम्ही केल्या असेल, वैर हत्या जे काही केलं असेल, त्याचे पाप तुम्हाला या त्या पापाचं जे काही तुम्हाला म्हणजे फळ आहे त्याचं या जन्मात तुम्हाला भोगावंच लागेल, भोगावंच लागेल. तुम्हाला खरं सांगते त्याच्यातून तुम्हाला उपा उपाय नाही किंवा पर्याय सुद्धा नाही. म्हणून त्या ऋणातून आपल्याला मुक्त होण्यासाठी आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी ही पाच कामं सांगितली. ती पाच कामं घरातल्या प्रत्येक कुलस्त्रीनी करायला हवी. नाही घरातल्या कर्त्या पुरुषाला वेळ नाही आहे, मुलांना वेळ नाही आहे, तर आवर्जून घरातल्या कुलस्त्रीचं हे काम आहे. कारण की घरातली कुलस्त्री म्हणजे काय, कूळ सांभाळणारी ती व्यक्ती असते, ती स्त्री असते, तिच्यावर खूप मोठी जबाबदारी असते. घरातल्या कुलस्त्रीने जर ही पाच कामं जर केली तर खरं सांगते कसं ते अख्खं घर, अख्खं आपला संसार जो आहे तो पूर्णपणे म्हणजे छान आणि चांगला सुखसमृद्धीकारक होतो, आनंददायी होतो आणि समाधानकारक होतो. आणि घरातल्या कुलस्त्री जी काही सेवा करते, जे काही उपाय करते, ते सगळं फळ, त्याचं सगळं फळ आणि त्याचं सगळं श्रेय ते आपल्या संसाराला, आपल्या जे आपल्या म्हणजे म्हणतो ना की बा आपल्या एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, तर तीच. म्हणून घरातल्या कुलस्त्रीने जर योग्य प्रकारे आध्यात्मिक मार्गामध्ये जे काही उपाय सांगितले जातात, जे काही उपाय जे काही तोडगे सांगितले जातात कर्जबाजारीपणा फिटण्यासाठी किंवा गरिबी निघण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही उपाय सांगितले जातात ते आवर्जून करा. कारण की घरातली कुलस्त्रीच जास्त वेळ घरामध्ये असते आणि जे नसेलही पण घरातले पुरुष मंडळी पण करू शकतात, ज्या काही स्त्रिया कामाला जात असतील त्यांच्या. पण घरातल्या कुलस्त्रीने आवर्जून अध्यात्मामध्ये सुद्धा लक्ष द्यावं, अध्यात्म करावं. कारण की कसं असतं ना, आपलं जे काही पुण्य आहे, आपण जे काही पुण्य कमवत आहे, जे काही आपण अध्यात्म करतो आहे, त्याचं सगळं अर्ध पुण्य आपल्या आपल्या मिस्टरांना, आपल्या सौभाग्याला मिळत असतं, आपल्या घरादाराला मिळत असतं. त्याच्यामुळे खरंच सांगते की तुम्हाला जिथे आपला प म्हणजे मन आपला घरातला पती आपला सौभाग्य जिथे मेहनत करतो आहे, धावपळ करतो आहे, त्याच्या मेहनतीला त्याला त्यांना तर वेळ नाही आहे हे सगळ्या गोष्टी करण्यासाठी, पण घरातल्या कुलस्त्रीला तर वेळ आहेच ना. तर आवर्जून सांगेल की त्यांच्या मेहनतीला यशाची जोड मिळण्यासाठी घरातल्या कुलस्त्रीने ही पाच कामं आवर्जून करा. तर ते सांगायला सुरुवात करते. तर सर्वप्रथम आहे देवऋण. देवऋण म्हणजेच काय, तुम्हाला सांगेल की पाच कामे म्हणजे काय, पंचमहायज्ञ. हा पंचमहायज्ञ तुम्हाला रोज करायचा आहे. सकाळी तुम्हाला उठल्या उठल्या अशा गोष्टी करायच्या आहेत, जास्त कठीण नाही आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला देवऋण, देवऋण फेडण्यासाठी तुमच्या डोक्यावरती देवऋण असतोच, प्रत्येकाचे आहे. तुम्हाला सांगितलं प्रत्येकाच्या डोक्यावर पाच ऋण आहेत. तर देवऋण फेडण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये शुद्ध गाईचं तूप असेल, जे विटाळाचा हात न लागलेलं तूप असावं, ते तूप एका छोट्या कागदाला ते लावायचं आहे आणि तुम्हाला गॅसवरती अग्नीवरती ते जाळायचं आहे आणि आपल्या देवतांचं स्मरण करायचं आहे. हे झालं देवऋण फेडण्यासाठीचं काम. दुसरं काम जे आहे ते म्हणजे पितृऋण. पितृऋण सोडण्या पितृऋण फेडण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्यावरती आपण ज्यावेळेस आंघोळ करून स्वयंपाकाला लागतो, ज्यावेळेस डबे असतात आपल्या मिस्टरांचे, शाळे मुलांच्या शाळेचे, त्यावेळेस काय करायचं आहे, आपण ज्यावेळेस पीठ तिंबतो आणि ज्यावेळेस पहिली चपाती करतो, ती पहिली चपाती आपल्या पितरांसाठी करायची. छोटीशी दामटी चपाती करायची आहे, ती चपाती करायची आहे आणि ती आधी तव्यावरती आपल्याला भाजायची आहे. त्याच्यानंतर आपल्या गुरूंचा नैवेद्य आपल्याला काढायचा असतो आणि त्यानंतर आपण ज्या काही चपात्या करतो त्या आपल्या स्वतःसाठी, घरातल्या इतर व्यक्तींसाठी करायचे असतात. पण म्हणून सांगेल की ज्यावेळेस सकाळी तुम्ही ज्यावेळेस पोळी बनवणार आहात, चपाती बनवणार आहात डब्यासाठी, त्यावेळेस छोटीशी आधी चपाती का काढायची आहे, ती आपल्या पितरांसाठी बाजूला काढायची आहे. जास्त मोठी नाही, एकदम छोटीशी काढायची आहे. कारण की कसं असतं, ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो बघा, कधी कधी आपल्या बाल्कनीमध्ये, आपल्या अंगणामध्ये कावळा काव काव करून जातो. तर काही काही लोकांना वाटतं की अरे कावळा ओरडतो म्हणजे काहीतरी कोणतरी पाहुणे येणार आहेत. तर हे सगळं अज्ञान आहे. कावळ्याचा आणि पाहुण्यांचा काही सुद्धा संबंध नसतो. कावळा हे आपल्या पितृच्या रूपामध्ये आलेला ती व्यक्ती, ती पक्षी असतो. त्याच्यामुळे आपले जे पितृ आहेत ते सदैव आपले वासनेचे म्हणजे ते वासनेचे ते म्हणजे आहारी असतात. त्याच्यामुळे त्यांना प्रत्येक वेळेस म्हणजे वर्षातून फक्त त्यांना एकदा पण पितृपक्षामध्ये जेवू घालणं हा कर्तव्य नाही आहे. ते भुकेले असतात, वर्षभर भुकेले असतात. त्याच्यामुळे त्यांना त्यांची भूक भागवण्यासाठी आपल्याला रोज एक छोटीशी दामटी जी आहे ते कावळ्याला रोज आपला बाल्कनीमध्ये ठेवा, छतावर ठेवा, अंगणामध्ये ठेवा, पण नक्कीच ठेवा. ती कधी ठेवायची आहे, ती करून ठेवायची बाजूला सकाळीच आपल्याला, आणि दुपारी बाराच्या नंतर, अकराच्या नंतर तुम्ही ती अंगणामध्ये काढायला ठेवायचे आहे. तुकडे तुकडे करून ठेवा, कारण की छोटीशी दामटी असते ती पक्षाला तोडता येत नाही. छोटे छोटे तुकडे करून तुम्ही ते एका कागदावरती, स्वच्छ कागदावर ठेवून ती तुम्ही ठेवू शकता. ती झालं पितृऋण, ते पितृऋण फेडण्यासाठी झालं. म्हणून ते आपल्या, कारण की कसं असतं आपल्या डोक्यावरती पित पितरांचं खूप जास्त मोठं ऋण असतं. ते ऋण फेडण्यासाठी आपल्याला ही काम करायचीच आहे, ऋण फेडावंच लागतं. रोज जर ही तुम्ही कामं केली तर खरंच सांगते, पाच कामं जर तुम्ही रोज केली ना, तुम्हाला मातृगया आणि पितृगया जे म्हणतात ना ते ते ना नारायण नागबली या सगळ्या गोष्टी करण्याची गरज पडत नाही. आणि प्रखरातला प्रखर पितृदोष जो असेल तो पण नष्ट होतो ही रोज पाच कामं केल्यामुळे. आणि त्याच्यामुळे सांगेल की रोज ही पाच कामं करा. तर झाले आपले देवऋण, पितृऋण. तिसरं आहे ते म्हणजे ऋषीऋण. ऋषीऋण म्हणजे काय, दिवसभरामध्ये तुमच्या दारामध्ये जर गाय आली किंवा कुठे जर तुमच्याकडे गौशाळा वगैरे असेल, आता आजकाल आपण शहरामध्ये राहतो, फ्लॅट सिस्टममध्ये राहतो, त्यामुळे गाय भेटणं शक्य नाही. त्याच्यामुळे जर गौशाळा असेल, गौशाळेसाठी दान धर्म करणाऱ्या काही असतात काही संस्था, तिथे तुम्ही दान धर्म करू शकता. गाय जर दारात येत असेल तर नक्कीच गाईला तुमच्या स्वयंपाकातला एक घास तुम्ही तो गाईला खाऊ घालायचा आहे. तो झाला ऋषी ऋण. नंतर आहे भूतऋण. भूतऋण हा खूप महत्वाचा असतो. भूतऋण म्हणजे काय, घरातला वास्तुदोष नष्ट करतो भूतऋण हा. घरामध्ये जर वास्तुदोष असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तर तुमची कुठल्याही प्रकारची प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत सदैव सगळ्या प्रकारच्या समस्या ह्या वास्तुदोषातून निर्माण होत असतात. म्हणून वास्तुदोष निर वास्तुदोष म्हणजेच भूतऋण जाण्यासाठी आपल्याला चिमटीभर दोन बोटात मागेल एवढी साखर आपल्याला कोपऱ्यामध्ये, घरातल्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये जिथे मुंग्या असेल तिथे टाकू शकता, किंवा पिंपळाचं झाड असेल तुमच्या घराजवळ तिथे टाकू शकता, जिथे मुंग्या आहे तिथे टाका, जेणेकरून भूत ऋणातून तुम्ही मुक्त व्हाल. नंतर आलं मनुष्य ऋण. दिवसभरामध्ये लहान मुलं, शेजारची मुलं, अंगणामध्ये मुलं जर खेळायला आली, लहान आपल्या मुलांची मित्रमैत्रिणी आली छोटी ते आली, किंवा एखादी चांगली परोपकारी सत्कर्म करणारी व्यक्ती घरामध्ये आली तर तिला आवर्जून काहीतरी खायला प्यायला द्या, त्याच्यातून तिचा आत्मा तृप्त होईल आणि ते झालं मनुष्य ऋण. किंवा एखाद्या गरजवंताला तुम्ही दानधर्म करू शकता, किंवा एखाद्या गरीब लग्नाच्या एखादी गरीब मुलीच्या लग्नामध्ये दानधर्म करू शकता, किंवा गरजवंतांना दानधर्म करू शकता, अन्नदान करू शकता. अशा प्रकारे तुम्ही एखाद्याला मदत करू शकता गरजवंताला. हे झालं मनुष्य ऋण. या पाच ऋण, देवऋण, ऋषी देवऋण, पितृऋण, ऋषी ऋण, भूतऋण आणि मनुष्य ऋण, हे पाच ऋण आपल्या डोक्यामध्ये सगळ्यांचे आहेत. मी स्वतः ही पाच कामं रोज करते, रोज करते. आता माझ्या दारामध्ये कधी गाय येत नाही शहरात असल्यामुळे, पण मी गौशाळेमध्ये नक्कीच महिन्याभराचं दान एकदाच करून येत असते, जेणेकरून आपल्याला जसं जमेल तसं ही पाच कामं आवर्जून करा. आणि बघा, मी खरंच सांगते, तुमची जशी जशी तुम्ही ही पाच कामं रोज करत जाताल, जसे जसे दिवसाने दिवसात तुमचे वाढत जातील हे पाच कामं करत असताना, आवर्जून सांगेल की तुम्हाला स्वतः अनुभव येईल. स्वतः तुम्ही अनुभव मला सांगताल कमेंट बॉक्समध्ये की नाही ताई, आम्हाला अनुभूती आलेली आहे, आमच्या आयुष्यातून जी काही दुःख दारिद्र्य होतं, जे काही गरिबी होती, ती कर्जबाजारीपणा होतं, सगळा कमी झालेला आहे. कारण खरंच सांगते, या पाच ऋणातून मुक्त झाल्याशिवाय तुम्हाला मोक्ष नाही. जोपर्यंत तुम्ही या पाच ऋणातून मुक्त होणार नाही तुमचा तुमचा जन्म होतच राहणार, होतच राहणार, होतच राहणार. कारण की पाच ऋणातून मुक्त झा होणार त्यावेळेस तुम्हाला मोक्ष प्राप्ती होईल. आणि आवर्जून अनुभूती घ्या, कारण की खरंच सांगते, पाच कामं केल्यानंतरच तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदणार आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही प्रगती करू शकणार आहात. अशा प्रकारची पाच कामं आहेत. आणि या पाच या पितृंची पितृंची झाली, ऋषींची झाली, सगळ्यांची ऋणं आपल्या डोक्यावरती आहे, ती फेडण्याचा हा एकमेव पर्याय आहे. मग त्याच्यासाठी मोठमोठी विधी करायची सुद्धा गरज नाही आहे. एवढी सोय आपल्या परमपूज्य gurumauli करून दिलेली आहे. यासाठी आपण चालता बोलता ही पाच कामं करू शकतो. याला काही जास्त वेळ लागणार नाही आहे आणि अवघड सुद्धा नाही आहे प्रत्येकासाठी. म्हणून सांगेल की घरातले स्त्री पुरुष, मोठे मुलं असतील, मुली असतील, ते सुद्धा ही कामं करू शकतात. भले एका घरातल्या एखाद्या व्यक्तीला नाही जमलं तर, अडचण असेल किंवा काही असेल तर, पण आवर्जून ही पाच कामं करा आणि अनुभूती घ्या. आणि आयुष्यातून खरंच सांगते, जी काही तुमचे वाईट गोष्टी आहेत, वाईट समस्या आहेत, प्रखरातली प्रखर जे काही पितृदोष आहेत, जे काही असतील ते सगळे दोष दूर झाल्यावरतीच तुमची प्रगती ही निश्चित आहे. शंभर टक्के नाही हजार टक्के सांगेल, तुमची प्रगती ही निश्चित आहे. फक्त ही पाच कामं रोज करा, बस एवढं सांगेल आवर्जून. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.